मित्रांनो, विषय खोल विथ विशालमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जोरदार, क्या बात आहे, अगदीच वा वा वा. असं आहे मंडळी, ही वावा जी आहे ती अर्थात या कला प्रकाराला आहे, लावणीला आहे, त्यातल्या सुराला आहे आणि त्याच्या प्रस्तुतीकरणाला आहे. आणि हे कौतुक आपण कायम या कलेचं करत असतो. पण या कलेचं कौतुक करत असताना या कलेच्या नावाखाली kalakendra चालवणाऱ्या लोकांनी याला डाग लावण्याचा देखील प्रयत्न सुरू केलेला आहे आणि तशा घटना ज्या आहेत त्या घडताना दिसत आहेत. म्हणून आज विषय खोल विथ विशालमध्ये याच विषयाला घेऊन मी बोलणार आहे. kalakendra. हो मंडळी, kalakendra मराठवाड्यात जणू याचं काय म्हणूयात की लोण पसरलंय. बरं, तसं बघायला गेलं तर कलाकेंद्राचं मूळ काय, kalakendra म्हणजे काय, हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आज. म्हणजे आपल्याला जर माहीत नसेल तर जरूर हा व्हिडिओ बघा, शेवटपर्यंत बघा, ज्यातनं तुम्हाला हे kalakendra, या कलाकेंद्राचं अर्थकारण आणि आज ज्या पद्धतीने काय म्हणूयात त्याचं विद्रूप अर्थकारण जे ते समोर येताना दिसतंय ते देखील तुम्हाला लक्षात येईल. या पाठीमागचा मनोरंजनाच्या नावाखाली असणारा जो काळ्या धंद्याचा चेहरा आहे तो देखील आपल्याला सगळ्यांना समजेल. हो, असं आहे मंडळी, सध्याला आपण पूजा गायकवाड आणि govind barge हे प्रकरण ऐकतोय. म्हणजे govind barge यांनी आत्महत्या केली पूजा गायकवाडच्या प्रेमात पडून, जी एका कलाकेंद्रावरती नर्तिका होती. त्याच्या प्रेमात ते एवढे आकंठ बुडाले की दौलत जादा झाले. त्यांनी तिच्यावरती पैसे उडवला, सोनं दिलं, त्यानंतर जमिनी घेऊन दिल्या. त्यानंतर पूजा गायकवाडने त्यांच्याकडे काय म्हणूयात त्यांच्या गेवराईतल्या बंगल्याची मागणी केली, जमिनीची मागणी केली. त्यावरनं दोघांमध्ये वाद झाला. या सगळ्या वादातनं उद्विग्न होत govind barge यांनी आत्महत्या केल्याचं बोललं जातंय. पोलीस तपास करतायत, पण अर्थात पोलीस तपासांती कळू शकेल की हे प्रकरण नेमकं काय, आत्महत्या आहे की हत्या आहे. गेल्या वेळी देखील या विषयाला घेऊन मी पूजा गायकवाडवरती व्हिडिओ केलेला होता. पण आत्ता या घटनेच्या ही म्हणजे ही घटना केंद्रस्थानी असताना त्याच्या अवतीभोवती असणारी जी वास्तू आहे ती आहे kalakendra. ह्या कलाकेंद्राचा नेमका उगम, जन्म कुठून कसा झाला? तसं बघायला गेलं तर ही kalakendra जी आहेत त्याचा उगम जर मूळ आपण जाणून घ्यायचा झाला तर कर्जत जामखेड जे नगर जिल्ह्यातलं, तिथं मोठ्या प्रमाणात ही kalakendra जी ती चालवली जातात. पण या कलाकेंद्राच्या नावाखाली अशा काही गोष्टी केल्या जातात ज्यातनं खरं तर तरुणाई बर्बाद होताना दिसते. अर्थात ज्याच्या खिशामध्ये खेळता पैसा आहे तो तिथं जाऊन पैसा उडवतोच, पण काही अशी लोक आहेत जी या नादाला लागली आणि नादाला लागून अक्षरशः बर्बाद झाली. म्हणजे एक वेळ ती इकडे समृद्ध होती किंवा दुसरी वेळ आपण असं म्हणूयात की मध्यमवर्गीय होती, व्यवस्थित होती, दोन वेळची भाकरी कमवत होती, पण तिसरीकडे जर आपण पाहिलं तर अगदीच टोकाला गेली, घरातलं खिशातलं उधळून बसली, संसार उद्ध्वस्त झाला.
हां, तर मी तुम्हाला सांगत होतो, हे कला केंद्राचं मूळ केंद्र किंवा मूळ ठिकाण जे ते कर्जत जामखेड असं म्हणलं जातं. मी काही तिथल्या आमच्या परिचयातल्या लोकांशी बोललो, आमच्या प्रतिनिधींशी बोललो, त्यांनी मला सांगितलं की मूळ मोठ्या प्रमाणात kalakendra जी ती कर्जत जामखेडमध्ये आपल्याला सगळ्यांना सापडतात. तिथून हे सगळं लोन पसरलं अर्थातच मराठवाड्यातल्या बीडमध्ये, धाराशिवमध्ये, आणि इथं मोठ्या प्रमाणात ही kalakendra सुरू झाली. म्हणजे इथल्याच कर्जत जामखेडमधल्या लोकांनी हा सगळा सुरू असणारा व्यवसाय अगदी वाढवावा म्हणून मग चला जाऊयात धाराशिवमध्ये, तिथं त्यांनी kalakendra सुरू केली, जाऊयात बीडमध्ये, तिथं जाऊन त्यांनी kalakendra सुरू केली. पण आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की kalakendra काय आहेत. म्हणजे तुमच्यापर्यंत जी माहिती असेल ती अशी असेल की लावणी नृत्य या लोककलेवरती जगणाऱ्या नर्तिका किंवा मग त्या संदर्भातले वादक जे आहेत ते इथं वादन करतात, लोकांचं मनोरंजन करतात, त्यांना चार पैसे त्यांना मिळतात. अर्थात अशा पद्धतीची शुद्ध पद्धतीने चालणारी kalakendra राज्यात इतरही ठिकाणी आहेत, जी खरं तर व्यवस्थिशीर आपली कला जपून आहेत, कुठेही ते या सगळ्या कलेला बट्टा लागू देत नाही आहेत, डाग लागू देत नाही आहेत. पण या कलाकेंद्रांनी केलं काय? अहो मंडळी, लावणी आणि त्यातले कलाप्रकार राहिले बाजूला, पण या नावाखाली त्यांनी एक प्रकारे डान्स बारच सुरू केले. छानपैकी मोठमोठे हाय कपॅसिटीचे आजूबाजूला असणारे स्पीकर, त्याला मोबाईल कनेक्ट करायचा किंवा काहीतरी हाय डेन्सिटीची एक म्युझिक सिस्टीम तिथं बसवायची आणि त्यावरती तिथं असणारे नर्तिका या अश्लील हावभाव करत नृत्य करतात आणि सगळ्यांचं मनोरंजन करता करता लोकांना लुटण्याचं देखील काम करतात. बरं, हे लुटणं कसं असतं म्हणजे तुम्हाला कळालं की डीजे वाजतो, त्यावरती या मुली नाचतात आणि अर्थात हाच प्रकार मुंबईमध्ये देखील होतो डान्स बारच्या नावाने, जे आपल्याला पहिलं व्हर्जन दिसतं, एक आधुनिक पद्धतीचं व्हर्जन, मला असं वाटतं तेच कॉम्पॅक्ट छोटं असं व्हर्जन या कलाकेंद्राच्या नावाने कर्जत जामखेडवरनं आता बीड धाराशिव या ठिकाणी पसरल्याचं आपल्याला बघायला मिळतंय, जे राजरोसपणे सुरू आहे आणि ज्यावरनं जे काही घडतंय ते आपण बघतोच आहे. तर हे नाचणं होतं. बरं, यातलं आर्थिक गणित काय मंडळी हे देखील जाणून घ्यायला पाहिजे. म्हणजे ही kalakendra जगतात कशी, म्हणजे यातली माणसं जगतात कशी, हा जर तुमचा प्रश्न असेल तर त्याचं उत्तर असं आहे की तुम्ही आणि मी, म्हणजे आपण तर नाही जाणार म्हणा, पण जी कोणी लोकं तिथं जातात, म्हणजे एकदा का संध्याकाळचे 6 वाजले की हाय कपॅसिटीच्या लाईट्स असणाऱ्या मोठमोठ्या किमतीच्या गाड्या ज्या आहेत त्या कलाकेंद्रासमोर येऊन थांबतात, त्यातनं नेते मंडळी जी आहेत ती बाहेर उतरतात आणि उतरल्यानंतर मग ती थेट त्या कलाकेंद्राचा रस्ता धरतात. बरं, असं कोणी आलं एक 15-20 लोकांचा मॉब आणि तो कलाकेंद्रात जाऊन बसला तर असं नसतं. त्याचं मंडळी असं असतं, ज्यावेळेस तुम्ही तिथं ग्राहक म्हणून जातात तेव्हा तुम्हाला तिथे स्लॉट बुक करावा लागतो आणि त्याला म्हणतात पार्टी लावणं.
हो, त्याला म्हणतात पार्टी बुक करणं. म्हणजे मी माझ्याबरोबर असणारी 4-5 मंडळी आम्ही तिकडं या सगळ्या गाण्यांचा आनंद घेण्यासाठी जर गेलो तर आम्हाला तिथे आमचा स्लॉट दिला जातो. म्हणजे इतका म्हणजे 7 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत ही तुमची वेळ आहे असं तुम्हाला सांगितलं जातं आणि त्याच वेळेत तुमच्यासमोर नर्तिका डान्स करतील आणि त्याच वेळी तुम्हाला त्या सगळ्या डान्सचा आनंद घेता येईल हे सांगितलं जातं. ही पार्टी लावली जाते. मग तुमच्यानंतर इतरही मंडळी असतात. बरं, या पार्ट्या लावण्याच्या भानगडीत होतं काय माहिती आहे, आमची आधी लावा, आमची आधी लावा म्हणून वेगवेगळे नेते मंडळींचे ग्रुप असतील, काहीतरी तिथल्या तरुणांचे ग्रुप असतील, ते तिथून धडकतात आणि त्यांच्यामध्ये भानगडी झाल्याचं पण आपण यवतमध्ये पाहिलंय. ज्या सगळ्या वादातनं खरं तर माजी आमदाराच्या एका भावाने तिथं गोळीबार केल्याचं देखील प्रकरण घडलेलं होतं पुणे जिल्ह्यातल्या यवतमध्ये, अगदी ताजीच घटना आहे. आणि त्यानंतर आता आपण हे धाराशिवचं प्रकरण बघतोय. बरं, यात पार्टी लावली जाते, तुम्ही तिथं आतमध्ये जाऊन बसतात. बरं, एवढंही नाही, हे पार्टी लावण्यासाठी तुम्हाला नाही म्हणलं तरी 5,000 रुपये मोजावे लागतात. 5,000 रुपये तुम्ही एका टेबलसाठी मोजले, मोजल्यानंतर तिथे तुम्ही जाऊन बसतात, गाणं वाजायला लागतं, नर्तिका नाचायला लागते आणि मग हे प्रकरण एवढ्यावरच थांबत नाही हो. मग तुम्ही तुमच्यासोबत गाडीत आणलेलं पार्सल असेल, एक तर तुम्ही ते रिचवण्याचं काम करू शकतात. पार्सल म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल अर्थातच मद्य, पण हे मद्य तुमचंच नाही तर त्यांचं, म्हणजे कलाकेंद्रातल्या लोकांकडनं देखील तुम्हाला खरेदी करावं लागतं किंवा घ्यावं लागतं, ते तुम्हाला आणून देतात. मग एक पेग, मग त्याची धुंद सुरू होते. 2 पेग म्हणजे तो तो त्या सगळ्या संगीताचा आनंद वाटायला लागतो. 3 पेग, मग अशा वेळी आणखीनच धांगडधिंगा सुरू होतो. आणि मग पहिले या पेगच्या बाबतीत असणारी मॅट्रिक थेट ग्रॅज्युएशनपर्यंत जाऊन पोहोचते. म्हणजे 3 पेग, 6 पेग, 12 पेग आणि सगळा आनंद जो तो वाढत जातो. मग अशा वेळी अर्थातच हा म्हणजे पहिले दिलेले 5,000 रुपये, नंतर दारू घेण्यासाठी म्हणून होणारा सगळा खर्च तो एकूण आपण धरूयात 10,000 रुपये. आणि मग शिवाय तिथं बसलेला गिराईक त्या महिलेवरती, त्या नर्तिकेवरती जे पैसे उडवतो तो विषय वेगळाच. त्यात नाही म्हणलं तरी एका पार्टीतले 4 लोक, 5 लोक, 15,000, 20,000, ज्याची त्याची जशी यथाशक्ती असेल लाख रुपये देखील ते उडवून मोकळे होतात एका रात्रीत. दौलत जादा विचारायला नको, हे पिकल्या पानाचा देठ की हिरवा असं म्हणलं सुरू झालं की मग तिथं कोणी थांबायला सुरुवात करत नाही. आणि असं करत जर बघायला गेलं तर केवळ एका पार्टीचा एकच टेबल इथं नसतो, तर असे नाही म्हणले तरी 15 ते 20 टेबल तिथे लावलेले असतात. एका टेबलच्या पाठीमागं नुसता टेबल बुक करण्याचा आणि जे मद्य रिचवण्याचा खर्च आहे तो 10 ते 15,000 रुपये जरी आपण गृहीत धरला तर कुठलंही तिथलं kalakendra एका रात्रीतनं 3 ते 4 लाख रुपये किंवा त्याहीपेक्षा अधिकचे पैसे कमवण्याचं काम करतं. आहे की नाही? कमाल आहे.
एका रात्रीतनं लखपती. आता अर्थात हा कला केंद्रातला हिशोब आहे की त्या नर्तिकेला त्यातनं किती पैसे मिळतात, तिथं असणाऱ्या म्हणजे टेबल सांभाळणाऱ्या लोकांना किती पैसे मिळतात, वेटरला किती पैसे दिले जातील, म्हणजे जी लोकं तिथं सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, हे एक वेगळे गणित आहे, त्यांचं अंतर्गत गणित आहे. पण एवढं मोठं अर्थकारण म्हणजे विद्रूप असं अर्थकारण जे आहे ते एका रात्रीतनं या कलाकेंद्राच्या भोवती पार पडत असतं. पण मंडळी, ही kalakendra कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत? धाराशिवच्या प्रकरणानंतर म्हणजे govind barge यांच्या आत्महत्या प्रकरणानंतर अनेक प्रश्न या सगळ्याच्यात उपस्थित झाले. ते प्रश्न असे की पोलिसांनी एक अहवाल देऊ केला, हे kalakendra बेकायदेशीर आहे. मग ते जर बेकायदेशीर आहे, ते जर इतके दिवस सुरू होतं किंवा इतरही kalakendra जी सुरू आहेत जिथं अशा पद्धतीने धांगडधिंगा चालतो, नर्तिका नाचतात, लोक तिथे जाऊन पैसे उधळतात, ते कायदेशीर आहेत का? हे पोलिसांना कधी लक्षात नाही आलं? पोलीस या संदर्भातला अहवाल आज देऊ करतात. मग या सगळ्या कला केंद्राला हे सुरू ठेवण्यापाठीमागचा आशीर्वाद नेमका कोणाचा? चित्रपटांमध्ये आपण बघत असतो, म्हणजे ज्याला खरं तर सोयीस्करपणे काही वेळेला भागीदारी देणं हा देखील शब्द वापरला जातो, ज्याच्या मला आत खोलात शिरायचं नाही, पण मंडळी विषय खोल आहे आणि तो विषय या अर्थाने खोल आहे की या कला केंद्रांमुळे आज मराठवाड्यातली तरुणाई आधीच हाताला रोजगार नाही आहे, त्यात कुठे जर ते कोणाकडे काम करत असतील त्यातनं जे काही चार पैसे त्यांना मिळतात किंवा ते गुन्हेगारी क्षेत्रात शिरलेले असतील, रोजगार मिळत नाही आहे, पैसे मिळत नाही म्हणून त्यातनं मिळणारा पैसा असेल, मग तो रेतीचा असेल, मग तो राखेचा असेल, मग तो इतर कुठल्याही मार्गाने येणारा असेल, तो इथं जाऊन ते उडवण्याचं काम करतात. उडवणं ही त्यांची मर्जी आहे, पण त्यांच्या निमित्ताने त्यांच्या हाताखाली असणारे त्यांचे शागीर्द देखील या सगळ्या ह्याच्यात आज नेता सांभाळतोय हो तुम्हाला, तुमच्यावरती पैसे खर्च करतोय तिथं जाऊन, पण त्यातनं त्यांच्या हाताखालच्या कार्यकर्त्यांना नाद लागत चालतो आणि मग ती मंडळी स्वतः खिशातले पैसे तिथं जाऊन खर्च करायला लागतात, ते उडवायला लागतात आणि त्यातनं ते भडंग होतात. अशी ही पिढीनपिढी या केंद्रांच्या माध्यमातनं किंवा केंद्रांमुळे आज आपल्याला बर्बाद होताना दिसते. याला जबाबदार कोण? हे थांबवणार आहोत की नाही आपण? बरं, या सगळ्या प्रकारात आणखीन एक महत्त्वाची माहिती जी मला आपल्याला द्यायची आहे. बरं, यात मी तुम्हाला पार्टी सांगितली, मग तिथलं टेबल, त्यातलं अर्थकारण सांगितलं. यामध्ये ना सुकीबारी आणि ओलीबारी नावाचा देखील एक प्रकार असतो. सुकीबारी आणि ओलीबारी. बरं, सुकीबारी काय मंडळी? सुकीबारी हा प्रकार असा आहे की तुम्ही तिथं जाणं, छानपैकी पार्टी लावणं, म्हणजे अर्थात पार्टी टेबल बुक करणं, टेबलवरती बसणं, मद्य रिचवणं, त्या नर्तिकेचा नाच बघणं, अर्थात तिच्यावरती पैसे उधळणं, हे सगळं तुम्ही करू शकता. नर्तिकेची मर्जी असेल तर नर्तिका तुमच्या शेजारी येऊन तुमच्याशी गप्पाही मारते, बोलतेही, काही वेळेला तुमचा हात हातात घेऊन तुमच्याशी चार प्रेमाच्या गोष्टी करते, अशा गोष्टी घडतात. बरं, ही झाली सुखीबारी.
मग ओलीबारी काय? ओलीबारी अशी मंडळी की ओलीबारीमध्ये तुम्ही टेबल बुक करता. टेबल बुक करण्याचा अर्थात तुम्हाला मी खर्च सांगितला जो काय असेल 4-5 हजार रुपये. त्यानंतर मद्य रिचवता, त्याचा जो काही खर्च तुमच्याकडनं होईल, जेवढं तुम्ही रिचवाल त्याचे 10-15 हजार रुपये जे काय असेल ते. आणि त्यानंतर तुम्हाला आवडणाऱ्या नर्तिकेसोबत शरीर संबंध करण्यापर्यंतचा होणारा व्यवहार. काय, तुम्ही टेबलवर बसल्यापासून तुमच्यासमोर नाचणाऱ्या तुम्हाला आवडणाऱ्या नर्तिकेबरोबर शरीर संबंध ठेवण्यासाठी असणारा व्यवहार किंवा पार पडणारा व्यवहार याला ओलीबारी असं म्हटलं जातं. हे आहे सगळं कलाकेंद्राचं सगळं प्रकरण. हे आहेत त्यातले वेगवेगळे शब्द, म्हणजे त्यातल्या प्रोसेससाठी असणारे शब्द, ओलीबारी, सुकीबारी, पार्टी लावणं, असं हे सगळं कलाकेंद्राचं प्रकरण मंडळी जे कठीण आहे, जे सांगता सांगता आपण असं म्हणूयात की किती सांगावं, सांगून सांगून तोंडाला फेस येईल, विषय खोल आहे, प्रचंड खोल आहे. आणि या खोलात जर आपण शिरलो तर एक एक गोष्टी आपल्याला कळायला लागतात. पण याकडे असणारी जी काही व्यवस्था आहे, मग ते सरकार असेल, मग तिथली पोलीस यंत्रणा असेल, तिथले स्थानिक असतील, स्थानिक तर ओरडून ओरडून अर्धे झाले, कारण त्यांना अर्थातच हे सगळं प्रकरण आपल्या अवतीभोवती नको आहे. आपण एका चांगल्या भागात राहतो, पण तिथं जर असं kalakendra सुरू असेल आणि ज्या सगळ्या कलाकेंद्राच्या माध्यमातून आपल्याला त्रास होत असेल, म्हणजे मग मारामारी असेल, डोके फोडणं असेल, त्यातनं पुन्हा पुढे जाऊन काहीतरी वैमनस्यातनं एकमेकावरती गोळीबार करणं असेल, हे तिथल्या कुठल्याच लोकांना नको आहे. तिथल्या लोकांना हेही नको आहे की या नादाला आमच्या घरातली मंडळी लागावीत, आमच्या तरुण पोरं लागावीत किंवा इतर कोणाची लागावीत, हेही त्यांना नको आहे. त्यामुळे हे कुठेतरी थांबलं पाहिजे. प्रश्न अनेक उपस्थित होत आहेत आणि हे प्रश्न उपस्थित होत असताना तुम्ही देखील विषय खोल विथ विशालमध्ये या सगळ्या प्रकरणावरती, कलाकेंद्राच्या या सगळ्या विभत्स चेहऱ्यावरती व्यक्त व्हा, आपलं म्हणणं जरूर मांडा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला जरूर सांगा. इथेच थांबूयात.